Hello friends, welcome to Shruti's Kitchen channel. आज आपण बघणार आहोत sandgyachi bhaji. त्यासाठी इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत. सर्वप्रथम इथे मी घेतलेले आहेत सांडगे. हे मुगाचे सांडगे आहेत, हे मी घरी बनवलेले आहेत. तुम्हाला हवे असतील तर ॲमेझॉनवर सुद्धा मिळतात. आणि हे मीडियम साईजचे दोन मी कांदे घेतलेत बारीक चिरून. या भाजीकरता जर थोडा कांदा जास्तीचाच घेतला तर छान होते भाजी. त्यानंतर इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून आणि एक मोठा टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून. त्यानंतर इथे आहे मालवणी मसाला. तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. आता इथे आहे अर्धा टीस्पून इतकी हळद आणि चवीपुरतं मीठ. आणि भाजी बनवण्याकरता हे मी घेतलेलं आहे तेल. चला तर मग बघूया प्रोसिजर. इथे मी कढई घेतलेली आहे, गॅस चालू केलेला आहे आणि इथे मी एक पळी इतकं तेल घालते आणि ह्या तेलामध्ये मी जे आपले सांडगे आहेत ते थोडे परतून घेणार आहे. हे छान असे परतून घ्यायचे. हे मी इथे फास्ट गॅस ठेवलेला आहे आणि हे फास्ट गॅसवर छान परतून घ्यायचे. परतवताना ह्याचा सुगंध एक छान येतो आणि थोडे लालसर झाले की समजायचं की आपले सांडगे परतून झालेले आहेत. हे बघा, इथे याचा कलरही चेंज झाला आहे आणि मला सुगंधही छान येतो आहे. याचा अर्थ आपले सांडगे आता चांगले परतून झालेले आहेत. हे बघा, आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. अगदी खरपूस हे मी परतून घेतलेत. तुम्ही घरी बनवले नसतील हे सांडगे तर ॲमेझॉनवर मिळतात, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. तर हे सगळे मी इथे व्यवस्थित काढून घेते. आता मी इथे तेलामध्ये कांदा घालत आहे. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे सगळं प्रोसिजर जे आहे मी मोठ्या गॅसवरच करते, कारण की आपल्याला कांदाही आणि टोमॅटोही मोठ्या गॅसवर चांगला परतून घ्यायचा आहे. आता छान परतून घेऊया आपण लाल होईस्तवर. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालूया. त्याआधी मी एक थोडंसं मीठ घालते, कारण की कांदा आपल्याला आणखीन थोडा परतवायचा आहे, म्हणून मी आपल्या अंदाजे मीठ घातलेलं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या टेस्टनुसार मीठ घालू शकता. हे बघा, थोडासा लालसर झाला आहे आता कांदा. आता ह्याच्यात आपण घालणार आहोत टोमॅटो. कांदा टोमॅटो दोन्हीही छान परतून घ्यायचे आहेत.
हे मी अगदी मोठ्या गॅसवरच करते, कारण की आपल्याला छान ते परतून आणि तो टोमॅटो छान गळला पाहिजे, कांदाही छान गळला पाहिजे म्हणून. नेमकी अशी लपतप अशी ही भाजी आपण बनवायची आहे की जे की आपण चपातीबरोबर किंवा वरण भातासोबतसुद्धा खाऊ शकतो. हे बघा, छान दोन्हीसुद्धा छान परतून झालेत, अगदी छान कलरही छान आलेला आहे. आता ह्याच्यात आपण घालतो हळद. हळद मी आता घालते कारण की हळदीला थोडासा कच्चा स्वाद असतो, तो जाण्यासाठी, ती चांगली शिजण्यासाठी मी आता ह्या स्टेजला मी हळद घातलेली आहे, कारण की ती छान परतवली की त्याचासुद्धा एक मस्त स्वाद येतो. त्यानंतर मी इथे घालते कोथिंबीर. कोथिंबीर घालूनही आपण हे छान परतून घेऊया आधी. खमंग असं सुगंध येतो आहे कोथिंबीर घातल्यानंतर, एकदम मस्त. अगदी फास्ट गॅसवरच मी हे परतून घेते. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया, हा मी मालवणी मसाला घेतला आहे, हा मी आता इथे 1.5 चमचा घालणार आहे. तुम्हाला कसं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही वापरू शकता. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं, जसं हा नसेल मसाला तर कांदा लसूण मसाला वापरा, त्याने सुद्धा छान टेस्ट येते. तर मी छान परतून घेतलं आहे. आता मी गॅस या क्षणाला स्लो केलेला आहे. हे सगळं आता स्लो गॅसवरच करा. जेव्हा तुम्ही लाल तिखट घालता त्यानंतर गॅस स्लो करायचा, नाहीतर ते लाल तिखट जे आहे ते करपण्याची शक्यता असते. आता मी ते परतून घेतलं आणि ह्याच्यात 1 वाटी पाणी घातलं आहे. तर मला असं वाटतं की आणखीन 1 वाटी इथे पाणी लागेल, म्हणून मी आता इथे आणखीन एक वाटी पाणी घालत आहे. हे छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी गॅस मोठा करते, कारण की आपल्याला हे शिजवायचं आहे, हे पाणी आटेपर्यंत आणि ह्या पदार्थाला चांगलं तेल सुटेपर्यंत. त्याच्यावर मी झाकण ठेवते. झाकण ठेवून हे ती 5 मिनटं वगैरे ठेवा. मध्ये मध्ये बघत राहा की पाणी आटलं आहे की नाही. आता 5 मिनटं इतकं ठेवूया आपण, त्यानंतर परत बघूया. हे बघा, छान उकळी आलेली आहे आपल्या भाजीला. पुन्हा एकदा मी झाकण ठेवून छान हे उकळी काढते त्याला. हे बघा, हे पुन्हा मी 5 मिनटं ठेवलं आणि आता मी जरा परतून बघते. हे बघा, ह्याला असे आता त्याचं पाणी आटलेलं आहे.
पण ह्याच्यापेक्षा आपल्याला कमी ठेवायचं आहे पाणी. तर पुन्हा एकदा मी झाकण 1-2 मिनटं ठेवणार आहे आणि पूर्ण थोडीशी अशी ड्राय झाली, लपथप अशी झाली bhaji की मग ते मी सर्व करेन. हे बघा, अशा प्रकारे झाले की समजायचं आपली bhaji झालेली आहे. हो, अगदी इतक्या प्रमाणात एकदम सुकी झाली तुम्हाला वाटलं तर पुन्हा पाणी घालू शकता, पण इतक्या प्रमाणात ही म्हणजे वरण भातासोबत किंवा चपातीसोबत ही इतकी लपथप bhaji छान लागते. आता इथे तुम्ही जरा चमच्याने तोडूनसुद्धा बघा की हे सांडगे शिजलेत की नाही. जर शिजले नसतील तर पुन्हा पाणी टाकू शकता तुम्ही. हे बघा, आता हे शिजलेत म्हणून मी आता ह्यानंतर पुन्हा पाणी घालणार नाही. जर तुम्हाला वाटलंच शिजले नाहीत तर तुम्ही पुन्हा पाणी टाकून एक उकळी अजून त्याला द्या. आता हे छान झालेलं आहे, त्याला छान तेलही सुटलेलं आहे. आता मी हे थोडं वाफेवर ठेवते गॅस बंद करून. हे बघा, छान मस्त झालेली आहे bhaji, अगदी खमंग सुगंध येतो आहे त्याचा. आता मी एका बाउलमध्ये काढते, सर्विंग बाउलमध्ये. खूपच सुगंध छान येतो आहे आणि खूपच टेस्टी झाली, अगदी माउथ वॉटरिंग bhaji आहे. हे बघा, आता मी ह्याच्यावर कोथिंबीर भुरभुरते आणि छान हे सर्व करते. तुम्ही नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी बनते ही bhaji, खूपच छान. आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये कशी झाली आहे ती. आणि खरंच thank you very much. आणि मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.